नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 18 जुलै प्रोमोमध्ये हनीमूनला जाण्यासाठी सगळी तयारी होते. जाण्याचे पहिले अधिपती अक्षरा देवीची पूजा करत असतात. त्यांची मेड हातामध्ये फुलाचं ताट घेऊन येते. दुर्गी तिच्याकडे बघते आणि डोक्यात काळं येतं. ती आता इकडे तिकडे बघते आणि तिला ढकलते. ती जाऊन अक्षराच्या अंगावर पडते. अक्षरा पडणार तर अधिपती सावरतो, पण या सगळ्या गोंधळात पूजेचं ताट खाली पडतं. दुर्गी म्हणते, अगं बाया बाया, हे आजच निघणार नवं? अपशकून झाला. मोठ्याने ओरडते, अपशकून झाला, अपशकून. भुवनेश्वरी म्हणते, खरंच अपशकून झाला, तुम्ही आज जाऊ नका, उद्या जावा. अधिपती म्हणतो, काय अपशकून नाही, आम्ही आज जाणार म्हणजे आजच जाणार. त्याचं बोलणं ऐकून भुवनेश्वरी शॉक होते. दिव्याईसमोर जाते आणि हात जोडते आणि म्हणते, दिव्याई हे काय होतंय? आम्हाला तर काही कळेनासं झालंय. आम्ही काही करायला गेलो, बोलायला गेलो की अधिपती आमचं ऐकतच नाही आहे. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई चला. आता अक्षरा पण त्याच्या मागे जाते. भुवनेश्वरी बेडरूममध्ये जाते, तिच्या मागे दुर्गी पण जाते आणि म्हणते, ताई आता काय करायचं, ते तर निघाले. भुवनेश्वरी म्हणते, त्यांच्या मर्जीप्रमाणे आम्ही कारभार होऊ देणार नाही. दुर्गी म्हणते, होऊ देणार नाही म्हणजे कसं ताई, तू काय करणार आहेस ताई? इकडे इरा आणि निखिल लग्न करून येतात. इरा दारातून म्हणते, आई बाबा. तिला असं बघून विद्या आणि बाबांच्या पायाखालची जमीनच सरकते, पण इरा मात्र त्यांच्याकडे बघून हसत असते. इकडे भुवनेश्वरी म्हणते, त्यांना फिरायला जायचं नवं, बघू कशा जात्यात त्या. विद्या फोन करते आणि म्हणते, अक्षरा. ती रडत असते. अक्षरा म्हणते, आई काय झालं? ती म्हणते, अक्षरा. ती म्हणते, आई तू रडतेस का? अगं सांग ना, बाबा बरे आहेत ना? विद्या म्हणते, इरा लग्न करून आली. आता मात्र अक्षरा शॉकच होऊन जाते. तुम्हाला काय वाटतं, अक्षराने इराचा विचार न करता हनीमूनला जायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.